तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज आलो आहोत वारंघुशी गावामध्ये. यात्रा होती, या यात्रेनिमित्त आपण कुस्त्या बघण्यासाठी आलो आहे. बघा, भरपूर सारी यात्रा भरली होती. तर चला, इकडं खाली कुस्त्यांचा कार्यक्रम आहे, आपण कुस्त्यांचा कार्यक्रम बघण्यासाठी आलो तिकडे जाऊ. हे बघा, छोट छोट्या मुलांचा पाळणे असेल, गाड्या असतील, खेळण्याचा आनंद झाला. चला, आपण कुस्त्यांकडे जाणार आहोत मित्रांनो. तर गावाच्या मध्ये आपण एंट्री करताना तिथं कुस्त्यांचा ग्राउंड आहे, तिथं कुस्त्या चालू झाल्या होत्या. कुस्ती बघण्यासाठी गर्दी तर तुम्ही पाहू शकता. गावाकडे कुस्ती म्हटली का खूप सारी गर्दी असते मित्रांनो. हे बघा, भरपूर पूर्ण अकोले तालुक्यातील असेल, ना नाशिक जिल्ह्यातले असतील, इगतपुरी तालुक्यात असतील, भरपूर लांब लांबून पैलवान आलेत मित्रांनो. आणि हे अशा आमच्याकडे कुस्त्या पुकारल्या जातात, हाताला धरून गडी फिरवला जातो. तर आपले मित्र ते दोन
ऐका, या ठिकाणी गोटी आणि कळस यामध्ये साडेतीन हजार रुपयाची कुस्ती होत आहे.
बघा, हे जवळजवळ साडेतीन हजारची कुस्ती लागली होती मित्रांनो.
कृपया सर्व
दिली चालू करून काय आता.
तर कुस्ती पहिल्यांदा चांगली चालली होती.
ऐका, डॉक्टर बाणे आपल्याला विनंती आहे.
बघा, दोन्ही गडी एकदम ताटमत एका सेकंद, त्याच्यामुळे त्यांच्या कुस्तीला भरपूर सारा वेळ झाला मित्रांनो. कोणी कमी घेत नव्हतं आणि कुस्ती होत नव्हती मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो.
नाही नाही, जाऊ नको आता, पळून केला तरी नको आता.
जर कुस्ती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा,
तू पण नको जाऊ आता, सोडायचं नको.
स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या कुस्त्यांमध्ये कशा प्रकारचे डाव घालतात ते डाव तुम्हाला, जर तुम्ही पैलवान असाल, कुस्त्यांचं तुम्हाला ज्ञान असेल, तुम्हाला ते डाव समजतील मित्रांनो. आपल्याला त्यातलं काही एवढं डाव माहीत नाही मित्रांनो, पण तू तुमच्यासाठी एक छोटासा व्हिडिओ घेऊन आलो.
सर समीर, तू इकडून पुकार.
ऐका, या ठिकाणी कळस आणि गोटी साडेतीन हजार रुपयाची कुस्ती होत आहे.
बघा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही
सर्वांनी आनंद घ्यायचा आहे.
बघा. कुस्ती बराच वेळ चालू होती मित्रांनो. हे दोन जे पैलवान
समीर, कुस्ती काटा काट्याची कुस्ती झाली पाहिजे.
भरपूर वेळ त्यांची कुस्ती चालली.
गेलता मला टाकून तुम्ही काय आता काय फिर एक कोंबाळला. हा.
तर बराच वेळ झाला त्याच्यामुळे ना पंच पण वैतागले होते कुस्तीला. आणि दोन्ही पैलवान एकाच एक होते, खूप दोन्ही ताकदवर पैलवान होते, त्याच्यामुळे त्यांची कुस्ती होत नव्हती मित्रांनो. बघा, आणि एका वेळेस आहे ना इकडं तीन तीन कुस्त्या चालायच्या. भरपूर मोठं सारं पटांगण तयार केलं होतं, रोटर मारून मस्तपैकी माती भुगा केली होती, त्याच्यामुळं कुस्त्या एकदम मापात चालू होती. आणि पब्लिक तर तुम्ही पाहिलीच मित्रांनो, भरपूर सारी पब्लिक कुस्त्या पाहायला आली होती. कारण आमच्या परिसरात आहे ना वारंघुशी गावची जत्रा म्हणजे पहिल्यांदा यात्रा असते, त्याच्यामुळे भरपूर पंचक्रोशीतून सर्वच पैलवान या यात्रेसाठी येत असतात मित्रांनो.
तर अशा पद्धतीने ही कुस्ती चालू आहे मित्रांनो. बघा, बांगडी डाव घातलेला आहे. काय आपल्याला एवढे डाव माहीत नाही, थोडे थोडे माहीत आहेत मित्रांनो. बघा, तरी पण खालचा पैलवान त्याच ताकदीचा आणि वरचा त्याच ताकदीचा आहे, त्याच्यामुळं दोघांचा एक एकदम जोरात अशी झुंज चालली मित्रांनो. तर बराच वेळ कुस्तीला टाईम झाला मित्रांनो. सर्व गावकऱ्यांच्या नंतर ह्या कुस्तीवरच पहिल्यांदा साडेतीन हजाराची कुस्ती लागली. अजून नंतर कुस्त्यांची देणगी अजून वाढत जाईल मित्रांनो. पाचशेपासून, शंभरपासून, पन्नास रुपयापासून अशी देणगी चालू होती. छोटे मोठे असते, छोटे पैलवान, त्यानंतर मोठे पैलवान, अशा या कुस्त्यांचं नियोजन असतं मित्रांनो. बघा, दोन्ही पैलवान एकदम आटातटीचा त्यांचा सामना चालू आहे कुस्तीचा आणि सर्व लोकांच्या नजरा त्यांच्यावरच. इकडं बाजूला कुस्ती झाली मित्रांनो. बघा, राजूरचा पैलवान होता तालमीतला, राजूर, पलाईदुरी, काळुस्ती, अशी मुश्किल बऱ्याच ठिकाणी कुस्ती आखाड्यात मित्रांनो. तर भरपूर सारे पैलवान येत असतात आणि आपला खेळ दाखवत असतात. आपला डाव, ताकद ताकद कला ही दाखवत असतात मित्रांनो. कुस्ती म्हणजे मित्रांनो ताकदच नाही तर त्याला डाव पण माहीत पाहिजे, डावपेच. हे बघा, इथं कुस्ती चालू आहे, दोन्ही कुस्त्या चालू आहेत. आपल्या अजून साडेतीन हजारची कुस्ती चालूच आहे. बराच वेळ झाला, परंतु ती कुस्ती काही होत नव्हती. गावकऱ्यांनी कुस्तीला टाईमही देऊन बघितला, या ह्या टायमात कुस्ती करा, पैलवानाला दोघांना सांगितण्यात आलं, पण दोन्ही पैलवान सारख्याच मापाचे असल्यामुळं कोणताच कमी पडत नव्हता. एकास एक दोन्ही एकावर एक भारीच पडत होते. त्याच्यामुळे त्यांच्या कुस्तीला खूप उशीर झाला होता मित्रांनो. त्यामुळे नंतर मग गावकऱ्यांनी असा निर्णय घेतला का ते आपण त्यांना समान पैसे देऊन टाकायचे, मग सोडवायची कुस्ती. जर कुस्ती होतच नसेल, खूप वेळ लागत असेल मित्रांनो, तर गावाकडे त्या कुस्तीला समान न्याय दिला जातो, म्हणजे सारखेच पैसे दिले जातात. हे बघा, ही कुस्ती चालू आहे ना, आता ही सोडवायचा निर्णय घेतला त्यांनी. आता बघू बरं, मग सोडवल्यानंतर त्यांना तीन हजारापैकी किती पैसे देतात ते. त्यांनी तर त्यांचा खेळ दाखवला आहे, पब्लिक पण खुश झाली. त्यांच्यानंतर मित्रांनो आसपासच्या दोन तीन कुस्त्या झाल्या बघा. हा मोगऱ्याचा पैलवान, हा खूप जुना पैलवान आहे, यांची पण कुस्ती झाली मित्रांनो.
परंतु ह्यांची कुस्ती बाकी होती, ती सोडवली मित्रांनो. त्यानंतर मग आपली भंडारदरा आणि काळुस्त्याची कुस्ती लागली अडीच हजार रुपयाची मित्रांनो. यांची कुस्ती दोघं जण मापाच्या सारखी सारखी ताकद सारखी, बघ कोण कोणाच भारी पडत होतं.
हो साईडला ना, साईडला. ए साईडला ना, साईड. ए बाबा साईडला ना. इथं नका फिरू तुम्ही.
सांगितलं ना मित्रांनो, घरचं पहिलं ते घरून डावपेच जुन्या माणसांकडून शिकून आपली पैलवानकी तयार चालू होती मित्रांनो.
हो पहिला नो साईडला. झाले ना. अरे काय कातडीचे काय जात रामटी.
आजूबाजूला लोकांची कुस्त्या झाल्यात मित्रांनो. पंच असतात, म्हणजे पंच न्याय देतात, ते सांभाळून घेतलं पाहिजे पैलवानाला.
हो साईडला रे ना, साईडला.
हो इथे कुस्ती चालू आहे, काही ठिकाणी करायचं आहे आता. म्हणजे कोणी पैलवान येते प्रकाश येतो, मस्तपैकी गेम चालू आहे, लढत लढत चालू आहे. अजून चांगली अशी कुस्ती रंगात आली नाही बघा, आता थोडीशी रंगात आली.
हो साईडला रे ना, खाली बसते तर साईडला रे. आता तिकडे गेला, तिकडच्या कुस्ती गाड्या तिकडे गेला.
अशा प्रकारे काळुस्त्याचा जो पैलवान होता त्याने एकदम संधीचा फायदा घेऊन या बघा डाव टाकला आता. आणि जो आपला भंडारदऱ्याचा पैलवान आहे त्याला चिटपट करण्याचा डाव टाकला मित्रांनो. बघा एक दुसरी कुस्तीमध्ये आली बघा, उचलून घेतले डायरेक्ट आणि डाव यशस्वी झाला आहे. आणि इथं आपला काळुस्त्याचा पैलवान विजय झाला मित्रांनो.
पैलवान विजय झाल्यानंतर अशा पद्धतीने त्याला नेलं जातं देणगीसाठी. तर अशा पद्धतीने देणगी दे साठी नेलं जातं आणि मग तिथे देणगी द्यायलासाठी आपले पंच बसलेले असतात, म्हणजे यात्रा कमिटी बसलेली असते. तर असे असे मित्रांनो गावाकडे कुस्त्यांचा कार्यक्रम. तुमच्याकडे कशा पद्धतीने कुस्त्यांचा कार्यक्रम होतो नक्की कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चालतं मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ह्या अशा कुस्त्यांचा कार्यक्रम आता वारंघुशी गावच्या यात्रेनिमित्त संपन्न झाला मित्रांनो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा. बघा भरपूर सारी पब्लिक होती आणि फायनली कुस्त्या संपल्यात मित्रांनो. हे बघा शेवटची कुस्ती.